मेरे को दे दिया, मेरा है अभी बरोबर.
जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जूचंद्र. आज आपण पाहू शकता जुचंद्र महानगरपालिका कर्मचाऱ्यांचे खूप खूप आभार, स्ट्रीट लाईटवाल्यांचे खास करून. हा बल्ब फोडून ठेवला होता कोणीतरी, तर दादा आपले हरिदादा वगैरे आपले दुरुस्त करतात आहेत, पाहू शकता. आणि पुन्हा असा प्रकार घडायला नको, मी प्रत्येकाला विनंती करतो.
हाँ हाँ, ए ऐसा मत कर रे.
ते दुरुस्ती करतात आहेत. हा बल्ब फोडून ठेवण्यात आला होता, लावतात आहेत ते. बघा किती मेहनत असते. तुम्हाला बल्ब फोडताना काय वाटत नाही, पण मेहनत बघा किती असते याच्यासाठी. वायर आणायला लागते नवीन, मग ती घेऊन खेचून जॉईन करायला लागते. हो, तोडणं सोपं आहे, जोडणं कठीण आहे, हे लक्षात घ्या. मग किती मेहनत करतात आहे बघा. आणि या चालू वायरीमध्ये कसं करतात बघा ते.
मेरे को तो एक बोल नहीं.
ती नवीन वायर आणायला लागली तुम्ही तोडून ठेवल्यामुळे. बघा नवीन कॅबल आणायला लागली,
ये देख क्या बोल रही मेरे को बोल, मेरे को एक बोल देते ही नहीं. अरे बॉक्स में रखेंगे ना.
पाहू शकता नवीन कॅबल आणली ते.
क्या रे
आणि मेहनत असते, तोडणाऱ्याला का वाटत नाही तोडणाऱ्याला, त्यांच्या कामात डिस्टर्ब नको. पण याच्यापुढे लक्षात ठेवा, कोणी पण समाजकंटकाने जर काय करायचं असेल तसं काय प्रकार करू नका.
लकड़ी
लागली बा. ओके.
हां लागली ना बघा, आता बल्बची लाईट लावलेली आहे, पाहू शकता. टाईम लागेल का पेटायला जास्त?
आता लाल व्हायला लाल व्हायला पाहिजे.
हां हां, पाहू शकता बल्ब चालू झालेला आहे.
ए अंजलि, पैसा लिया था ना, वो बड़ा वाला दे वापस.
आणि त्याबद्दल आमचे आदरणीय हरी भोईर यांचे खूप खूप आभार.
अवस्था बल्ब पेटला. आणि हरी भोईर यांचं नाव कोणी खराब करू नका, चांगलं काम करतात आहे. आज पाडा पाडापासून सगळीकडे कुठे कुठे ते बघतात लाईटीचं, प्रत्येक ठिकाणी लाईटी त्यांच्याच हातात आहेत. आणि यांचं असं म्हणणं आहे की वायरी कापल्या जातात काही लोकांकडून मुद्दामून, तसे काय प्रकार घडून नको देऊ नका. तुमच्या निदर्शनास नागरिकांना तर तुम्ही याची जाणीव करून द्या त्यांना मारून बिरून. पण आता एम एस सी बीच्या आणि महानगरपालिका जुचंद्र कर्मचाऱ्यांना त्रास झाला नाही पाहिजे लाईटीबद्दल, कारण ते चांगलं काम करतात आहे. बघा बल्ब पेटला की नाही बघा, पाहू शकता तुम्ही. आणि आता नागरिकांना तुमच्या सेवेसाठी हे काम चाललेले असतात, तर नागरिकांना तुम्ही स्वतः कायदा हातात घ्या बिंदास, जर कोण काय करत असेल तर. कारण खूप मेहनत लागते, एक तर ही गाडी आणायला लागते पूर्णपणे, आणि एक बल्ब जरी गेला तरी सगळी लाईट बंद होते, स्ट्रीट लाईट. पाहू शकता शिडी वगैरे आणायला लागते अशी गाडीबरोबरच.
तुला बंद करतो साहेब.
आणि लाईट लावल्याबद्दल हरिदादाचे खूप खूप आभार, खूप खूप आभार हरिदादा. जय महाराष्ट्र.